Tomato गाजर रस्सा सूप म्हणून प्या गरम गरम किंवा राईसबरोबर किंवा भाकरीबरोबर खा, अप्रतिम लागतं चवीला. गाजर आणि टोमॅटोचं कॉम्बिनेशन, रंग छान येतो. त्याच्यासाठी वाटण आपण करणार आहोत. 4 बेडग्या मिरच्या घेतल्या, 4 ते 5, एक अख्खा मोठा टोमॅटो, अर्धा कांदा, अर्ध गाजर, 1 चमचा धने बडीशेप, एक अख्खा लसूण कांदा आणि अर्धा नारळ म्हणजे ओलं खोबरं अर्धी वाटी. हळद त्याच्यात घालणार आहोत, चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि सगळं गरगरीत मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत. एकदम अप्रतिम होतं हे सार. तिखटाचं प्रमाण आहे ना, मिरच्या कमी जास्त तुम्ही करू शकता आवडीनुसार. गाजर घातल्याने ना त्याला एक सुपी आणि छान अशी एक वेगळी टेस्ट येते. राईसबरोबर खूप छान लागते, तोंडाला अशी चव येते मस्तपैकी. आंबटसाठी थोडं आंबट करण्यासाठी नंतर आपण त्याच्यात कोकम ॲड करणार आहोत. आता ते वाटून घेतलं आहे. एकीकडे मी सोरकूल ठेवलं आहे मातीच्या भांड्यात, ते आपण सार बनवणार आहोत. तेल टाकून बारीक गॅसवरती आणि वाटण आपण छान असं गाळून घेणार आहोत. त्याचा रस घेणार आहोत. तो किती पातळ हवा त्याप्रमाणे, खूप पातळ नका करू, थोडा घट्टच ठेवा, म्हणजे ते सूप म्हणून छान लागतं प्यायला आणि राईसबरोबर पण ते छान असं खाता येतं, भाकरीबरोबर पण. आता थंडीमध्ये गाजर टोमॅटो बाजारात भाज्या भरपूर आल्या आहेत. सीझनल भाज्या खायच्या नेहमी आपण असं ठरवतो आणि त्याप्रमाणे आपण रेसिपी बनवतो आणि आपल्या चॅनलला टाकतो. आता आपण रस काढला आहे. फोडणीमध्ये राई जिरं छान असं तडतडवायचं आहे. त्याच्यानंतर अर्धा बारीक चिरून ठेवलेला कांदा, कढीपत्ता ॲड केला आहे, तो त्याच्यात ॲड करणार आहे. चांगला गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे आणि आपला जे रस काढला आहे दूध जे वाटणातलं ते त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. हिंग थोडासा टाकला आहे पाव चमचा. हिंगाने एक स्वाद येतो छान रश्श्याला. कोथिंबीर बारीक चिरलेली, हे सगळं फोडणीतच घालून घ्यायचं आहे. दोन आमसुलं आंबट चवीसाठी. मीठ आपण वाटणातच घातलं होतं चवीनुसार, त्यामुळे ॲडिशनल मीठ घालायची गरज नाही. 2 ते 3 मिनटं चांगलं उकळलं की आपलं सार तयार आहे.